ह्याच्यात जीवामृत बनवायचं आहे आपल्याला. 200 लिटरचा ड्रम घेतलाय, 180 लिटर पाणी घेतलंय, 10 किलो शेण आहे, 10 किलो गोमूत्र, 1 किलो बेसन पीठ, वडाखाली मुठभर माती आणि 1 किलो गूळ आहे. हे दोन टाइम म्हणजे दोन वेळेस हलायचं आहे, डावीकडून उजवीकडे. 3 दिवस.
एक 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 एक. आता थांबा थांबा, अगोदर स्टेप बाय स्टेप नाही, अगोदर गुळ टाका.
सुरुवातीला आपण
हे गुळ जे जे टाकले त्या पदार्थाचं नाव घ्या.
त्यात 1 किलो गूळ टाकलाय आपण.
त्यानंतर किती लिटर गोमूत्र?
10 लिटर गोमूत्र.
आता टाका.
टाका.
सगळे एक एक बाटली द्या ना टाकून भाडा भाडा म्हणजे.
10 लिटर गोमूत्र.
पाणी किती घेतलं होतं?
180 लिटर पाणी.
आणि 10 लिटर
गोमूत्र.
इकडे बघा, बाटल्या टाका. गोमूत्र, पाणी 180 लिटर. त्यानंतर त्यानंतर गुळ. गुळ किती?
आता त्याच्यानंतर ते सांगा काय टाकायचं.
1 किलो बेसन.
साहेब नमस्कार. शेण टाका दोन जरा हळू टाका, अंगावर येईल.
हे टोपल्याने किती करू ना.
दमन मध्ये टाकताना तोंडावरून येईल ना.
बेसन पीठ 1 किलो. हे काय?
शेण आहे.
सांगा शेण.
शेण 2 किलो.
10 किलो शेण आहे.
10 किलो शेण स्लरी करायची.
हो, काठी आहे वर आहेत ती आकूड पडन ना ती. नाही, ड्राम उचल ते आकूड पडन ना.
10 किलो शेण टाकलं सांगा.
असली कॉपी तर मग टाका. बाकीचे अजून आले नाही. सुरुवातीपासून सांगा.
आता एकदा सुरुवातीपासून सांगा.
पाणी किती?
खाल्ला कोण पटकनातून हे करा की.
इकून इकून घ्या. हा, काय होत नाही.
नाही नाही.
हा, जमतंय.
नाही नाही, छोटी पाहिजे.
जमतंय हा.
हा.
कमी करा तुला.
जाऊ द्या, फक्त प्रॅक्टिकल दाखवायपुरतं हे.
राहते, जमते हा.
ती मध्ये जाणार आहे, आकूड पडणार आहे ती.
सर, एकदा सामग्री सांगायची का ते?
ठीक आहे, एक काम करा, हातात असं वरती धरा, वरती धरून करा. काढून टाका.
हा कुठं आहे तिले? असू द्या, खाली किती पुढे का दिसतंय का?
आता बरं का, ड्राम पासून मधी पाण्यासकट सगळ्या सामग्री.